नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डाबर हनीच्या या रिकाम्या झालेल्या बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे अशी रिकामी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा ती फेकू न देता त्याच्यापासून अशी सुंदर वस्तू नक्कीच बनवून बघा. आता आपल्याला या बॉटलचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. येथे त्यासाठी मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने आपण हे सहज कट करू शकतो. अशा पद्धतीने कट केलेला भाग आपण बाजूला ठेवून देऊया. आता हा कट करून घेतलेला भाग आपण कैचीने अशा पद्धतीने व्यवस्थितपणे कट करून घेतलेला आहे. आता जो स्टिकर आहे तो स्टिकर आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा स्टिकर काढण्यासाठी आपल्याला तारेच्या घासणीने तो घासून काढायचा आहे. येथे मी अशा पद्धतीने तो काढून घेतलेला आहे. आता याला कलर आपल्याला करायचा आहे. त्यासाठी येथे मी येलो ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता आपण ब्रशच्या साहाय्याने पूर्ण बॉटलला बाहेरच्या बाजूने या पद्धतीने हा कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा येलो कलर मी करून घेतलेला आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. आता हा बॉटलला लावलेला कलर सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर याच्यावरती आता आपल्याला डिझाईन करायची आहे. त्यासाठी इथे मी मार्कर घेतलेला आहे. ब्लॅक कलरच्या मार्करने आपण याच्यावरती ज्या लाईन आहेत त्याच्यावरती अशा पद्धतीने लाईन करून घेणार आहोत. तुम्हाला वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने याच्यावरती मी मार्करने लाईन करून घेतलेले आहेत. आता इथे मी व्हाईट कलर घेतलेला आहे. व्हाईट कलरने याच्यावरती मी दोन डॉट करणार आहे. त्यासाठी इथे मी पेनची पाठीमागची बाजू वापरत आहे. अशा पद्धतीने दोन डॉट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ब्लॅक कलर घ्यायचा आहे. ब्लॅक कलरने आपल्याला या व्हाईट कलरवरती दोन छोटे छोटे डॉट करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला समजलंच असेल, येथे मी दोन डोळे तयार करून घेतलेले आहेत. या बॉटलचा आकार मी मधमाशीसारखा करून घेतलेला आहे. आता आपण मार्करच्या साहाय्याने अशा पद्धतीने डोळ्याच्या बाजूला आउटलाईन करायची आहे. आता तुम्ही बघू शकता या बॉटलवरती अशा पद्धतीने मधमाशीच्या आकाराची एक डिझाईन याच्यावरती मी करून घेतलेली आहे. तुम्हाला वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. अशीच सेम डिझाईन तुम्ही पाठीमागच्या बाजूला सुद्धा करू शकता. तुम्हाला जशी डिझाईन करायची असेल तशी तुम्ही करू शकता. कलर आता याचा सर्व सुकलेला आहे. आता याचा उपयोग आपण कशा प्रकारे करायचा आहे ते बघूया. येथे याचा उपयोग मी फ्लावर वेससारखा करणार आहे. याच्यामध्ये मी अशा प्रकारचा आर्टिफिशियल प्लांट ठेवत आहे. तुम्हाला जर झाड लावायचं असेल, माती घालून लावायचं असेल किंवा पाणी घालून लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता. एखादा मनी प्लांट तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. अशा पद्धतीने इथे या बॉटलचा वापर मी केलेला आहे. असा हा डाबर हनीच्या रिकाम्या झालेल्या बॉटलचा वापर मी केलेला आहे. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा.